श्रावण सोमवारचे अत्यंत महत्त्वाचे आपल्याला माहीत नसलेले उपाय. नंबर एक, श्रावण सोमवार आता प्रारंभ होईल. ज्या स्त्रिया श्रावण सोमवारचे व्रत करतात त्या स्त्रियांनी पशुपती व्रत करू नये. ज्या स्त्रिया श्रावण सोमवारचे व्रत करत नाही त्यांनी पशुपती व्रत करू शकता. त्यांना पशुपती व्रत करण्यासाठी मनाई नाही आहेत. पण जर तुम्ही श्रावण सोमवारचे व्रत पहिल्यापासून करत येत असेल, श्रावण सोमवारचे व्रत करत येत असेल मग पशुपती व्रत करू नये. पशुपती व्रत श्रावण महिन्याच्या पहिले तुमचे एक दोन व्रत झालेले असेल तर पशुपती व्रत थांबवावे आणि श्रावण सोमवारचे व्रत करावे. श्रावण सोमवार संपल्यानंतर पुढे जो सोमवार पडेल तिथून पशुपती व्रत चालू करावे. पण तुम्ही श्रावणाचे व्रत करत असेल तर, श्रावणाचे व्रत करत नसेल तर पशुपती व्रत चालू ठेवू शकता, त्यासाठी मनाई नाही आहेत. नंबर दोन, श्रावण महिन्यामध्ये जल अर्पण करण्यासाठी दोन पात्र करावे. भलेही दोन्ही हातात दोन घेऊन जाऊ नका, पण एकावर एक ठेवून जावे. त्याचे कारण काय आहेत तर भगवान शंकराने माता पार्वतीच्या सम्मुखात गंगाचे आवाहन केले होते. तर गंगाजीने येऊन विचारले होते की स्वामी, जर पार्वती तुमच्या सम्मुख विराजमान आहेत तर मला बोलावण्याचे कारण काय? तर भगवान shiv म्हणतात की आता श्रावण मास चालू होणार आहेत आणि सृष्टीचे सर्व भार माझ्यावरती आहेत. नंबर तीन, श्रावणाच्या महिन्यात जे झाड तुमच्या इथे लावलेले असेल, कोणतेही झाड कुंडीत असेल तरीही त्यातीलच मातीला घेऊन त्याच झाडाखाली त्या मातीला हाताने उचलून एक लिंगाची आकृती तयार करावी. त्यात जलाधारी बनवण्याची आवश्यकता नाही आहेत, केवळ लिंगाची आकृती बनवावी. त्याचेच पूजन करून पाणी अर्पण करून पंधरा ते वीस मिनिटांनंतर ते शिवलिंग त्याच मातीत आपली कामना करून विसर्जन करून द्यावेत. महादेव दोन महिन्यानंतर काय देतील हे तो व्यक्तीच जाणू शकतो. नंबर चार, श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही एका सोमवारी जर व्यापार चालत नसेल, नोकरी मिळत नसेल, एखादी तकलीफ येत असेल, एखादा आजार वाढत असेल, शरीरामध्ये एखादी गाठ वाढत असेल, श्रावणाच्या महिन्यामध्ये कोणत्याही एका सोमवारी गंगाजल घेऊन शिवमंदिरात जावे. थोडेसे गंगाजल नंदीवर समर्पित करावे. नंतर शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करावे. थोडेसे गणेश आणि कार्तिकजीवर समर्पित करावे आणि थोडेसे गंगाजल जया, विषहरा, श्यामलीबाली, दौतली आणि देव यांना समर्पित करावे आणि थोडेसे गंगाजल शिवलिंगावर समर्पित करावे. त्या गंगाजलला वापिस झेलून घेऊन यावे. तीन दिवस लगातार ते गंगाजल पिण्यासाठी प्रारंभ करावे. त्यानंतर वापिस विलास करण्यासाठी कुठेही जावे. भोले बाबा कृपा निश्चित करतील हे निश्चित आहेत. नंबर पाच, पाच शमीपत्र, पाच बेलपत्र आणि पाच बोरांचे पाच पाने श्रावण महिन्यातील दोन्ही अष्टमीमधून कोणत्याही एका अष्टमीला, हे पण जरुरी नाही आहेत की ती सोमवारची अष्टमी पाहिजे. श्रावण महिन्यातील दोन्हीपैकी कोणत्याही एका अष्टमीला बोराच्या पानांना लाल चंदन लावावे, बेलपत्राला पिवळे चंदन लावावे आणि शमीपत्राला काहीही लावण्याची गरज नाही आहेत. शमीपत्राला चंदन लावायची जरूरत नाही आहे. शिवलिंगावर पहिले लाल चंदनाचे पाने, नंतर पिवळे चंदनाचे बेलपत्र आणि नंतर शमीपत्र शिवलिंगावर समर्पित करून आणि वापिस उचलून आणून बेलपत्राच्या वृक्षाखाली ठेवून त्यावर एक लोटा जल समर्पित करून ते अर्पण केलेल्या पानांमधून पाचही बेलपत्र उचलून आणावे आणि अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करून ते बेलपत्र उचलून आणावे. जो कोणीही व्यसन, मदिरा किंवा कुठलेही व्यसन करत असेल त्या व्यक्तीला प्रसादाच्या रूपाने ते बेलपत्र द्यावे किंवा त्या पानाचे थोडे थोडे भाग प्रति दिवस मात्र एकवीस दिवस थोडा थोडा भाग त्या व्यक्तीला दिला तर हळूहळू मदिरापान व्यसन गलत आदत सोडायला प्रारंभ होते आणि तो भगवान शंकराच्या शरणागतीला जातो. नंबर सहा, जर आपल्या घरात लक्ष्मी येत नसेल तर कमलगट्टा पाण्यात टाकून भगवान शिवाला समर्पित करावे. कमळाचे फूल बाजारात मिळत असेल तर कमळाचे फूल समर्पित करावे. जोपर्यंत कमळाचे फूल बाजारात मिळत असेल तोपर्यंत एक कमळाचे फूल दर सोमवारी भगवान शंकराला समर्पित करायला चालू करावे. सोमवारी समर्पित करू शकत नसाल तर प्रदोषच्या दिवशी करावे, पण भगवान शिवाची भक्ती करावी. कमळाचे फूल मिळाले नाही तर कमलगट्टा पाण्यात टाकून ते पाणी भगवान शंकराला समर्पित करावे, पण समर्पित जरूर करावे, कारण भगवान शिवाच्या चरणापाशी राहण्यासाठी माता ख्यातीने लक्ष्मीला द्यायला पाहिजे. लक्ष्मीला भगवान शंकराने नारायणाला दिले तर त्याच कमळाच्या फुलावर लक्ष्मीचा निवास असतो. त्यामुळे दीपावलीच्या दिवशी कमळाचे फूल माता लक्ष्मीला समर्पित होते. कमळाचे फूल भगवान विष्णूने भगवान शिवाला श्रावण महिन्यामध्ये एकशे आठ कमळाचे फूल दिले होते. फुलाचे फळ इतके मिळाले की भगवान विष्णूला सुदर्शन चक्र मिळाले होते. सुदर्शन चक्र भगवान शंकराचे होते, ते चक्र भगवान विष्णूला दिले होते. केवळ कमळाचे पुष्प समर्पित केल्याने भगवान नारायणाला लक्ष्मी प्राप्त होते. त्यामुळे लक्ष्मीला कमळाचे फूल प्रिय आहेत. तर कमळगट्ट्याचे जल, कमळाचे फुलाचे जल भगवान शंकराला प्रदोष ते प्रदोष किंवा सोमवार ते सोमवार लक्ष्मी येत नसेल, पैसा येत नसेल तर एक कमल गट्टा पाण्यात टाकून ते पाणी शिवाला अर्पण करण्यासाठी चालू करावे. जोपर्यंत कमळाचे फूल मिळत असेल तोपर्यंत कमळाचे फूल अर्पण करावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.